सर्वांना नमस्कार. आज भगिनी निवेदिता हे पुस्तक वाचायला घेतलं आहे. याचे लेखक आहेत प्रभू शंकर आणि अनुवादक आहेत मधुकर डांगरे. भगिनी निवेदिता. आपली मायभूमी जेव्हा अनेक अडचणींनी ग्रासली होती तेव्हा पाश्चिमात्य देशातील अनेक जण स्वेच्छेने भारताच्या मदतीला धावून आले. कुमारी मार्गारेट नोबल ही त्यापैकी एक. ती आयर्लंडमधून भारतात आली व नंतर निवेदिता नावाने प्रसिद्ध पावली. आयर्लंडही भारताप्रमाणे स्वतःच्या स्वातंत्र्यासाठी लढत होता. आयर्लंडच्या चर्चमध्ये धर्मोपदेशक असलेले श्री जॉन नोबल यांची दोन श्रद्धास्थाने होती. एक परमेश्वर व दुसरे त्यांची मातृभूमी आयर्लंड. जॉन नोबल यांचे पुत्र सॅम्युअल नोबल हेही धर्मोपदेशक होते. मेरी हॅमिल्टन नावाच्या सुंदर तरुणीशी त्यांचा विवाह झाला आणि या दाम्पत्याच्या पोटी अठराशे सदुसष्टच्या ऑक्टोबरमध्ये सत्तावीस तारखेला मार्गारेट हिचा जन्म झाला. मार्गारेटला तिच्या आजोबांकडून अमाप धैर्याचा व असीम देशभक्तीचा तर पित्याकडून गरिबांबद्दलच्या सहानुभूतीचा वारसा लाभला होता. मार्गारेटला आईकडून केवळ सौंदर्याचीच नव्हे तर हरुवा हळुवार मनाची व अनुकंपेची देणगी मिळाली होती. मार्गारेट नेहमीच आपल्या आजोबांबरोबर आणि वडिलांबरोबर गरिबांच्या झोपड्यांमध्ये जात असे व त्यांची सेवा करण्याच्या कामात मदत करीत असे. म्हणजेच अगदी लहानपणापासून दी दीनदुःखितांची सेवा हाच तिचा छंद झाला होता. एके दिवशी मार्गारेटच्या वडिलांचा एक मित्र त्याच्या कुटुंबियांना भेटायला आला. हा पाहुणासुद्धा धर्मोपदेशक होता. हिंदुस्थानात धर्मोपदेशकाचे काम केल्यानंतर तो आपल्या मायदेशी परत आला होता. लहानग्या मार्गारेटचे सौंदर्य आणि तिच्या वागण्याची पद्धत पाहून तो आकर्षित झाला. परत जाताना तो आपल्या लहानग्या मैत्रिणीला म्हणाला, मुली, भारत तुझी वाट बघत आहे. भारताने मला एकदा बोलाविले आणि आता एखाद्या दिवशी तो तुलाही बोलावील. तरी त्याच्या हाकेसाठी तयार राहा. या शब्दांनी त्या चिमुरडीचे अंतःकरण हेलावून गेले. तिच्या डोळ्यात आगळेच भविष्य चमकले. पहिला आघात. मार्गारेटचे वडील सॅम्युअल यांचे कार्य दगदगीचे होते आणि मिळकत कमी होती, पण आपल्या अल्प मिळकतीतूनही त्यांनी आपल्या दुर्दैवी बांधवांना खूप मदत केली. अतिशय श्रम आणि काळजी यांचा सॅम्युअलच्या प्रकृतीवर विपरीत परिणाम झाला. अवघ्या चौतीसाव्या वर्षी सॅम्युअल निधन पावले. मृत्यूसमयी त्यांनी आपल्या निष्ठावान पत्नीच्या कानात एवढेच सांगितले, जेव्हा देव बोलावील तेव्हा मार्गारेटला जाऊ दे. ही चिमुरडी मुलगी आपले सगळे कसब पणास लावून फार मोठे कार्य करील. पतीच्या निधनानंतर मेरी आपल्या मुलांसोबत आयर्लंडला गेली. तिच्या मातापित्यांनी आपल्या नातवांची सगळी काळजी घेतली आणि कडक शिस्तीचेही संस्कार त्यांच्यावर केले. आणखी बराच काळ निघून गेला. मार्गारेटच्या आजोबा आजींनी तिला व तिच्या बहिणीला हॅलिफॅक्स कॉलेजात पाठविले. तिथे त्या दोघी वसतिगृहात ला राहू लागल्या. शिस्त हे त्या वसतिगृहाचे ब्रीद होते. तेथील संपूर्ण जीवन शिस्तबद्ध व चाकोरीबद्ध होते. दोघीही बहिणींना अभ्यासाची आवड होती. मार्गारेटला तर संगीत आणि इतर कला यात खूपच रुची होती. मार्गारेटला प्राणीशास्त्राचीही आवड होती. शिक्षिकेचे व्रत.
अठराशे चौऱ्याऐंशी साली मार्गारेट सतरा वर्षांची आत्मविश्वासाचा प्रत्यय देणारी जबाबदार तरुणी बनली. तिचे शिक्षण संपले होते. चिमुकल्या मुलांना शिक्षण देण्याची आकांक्षा तिच्या मनात वसत होती. तिला केन्सविक येथे शिक्षिकेची नोकरी मिळाली. त्यामुळे आनंदित होऊन तिने छोटीशी शिक्षिका म्हणून आयुष्यास सुरुवात केली. पुढे महान शिक्षिका होण्याची ही सुरुवातच होती. लहान मुले खेळण्यात रमतात तेव्हा त्यांना शिकविणे सोपे काम नव्हे. खेळता खेळता मुलांना शिक्षण देण्याची हातोटी साधावी लागते. मार्गारेटचे मन या आव्हानाने खेचून घेतले. तिने आपली शिक्षण पद्धती यशस्वीच नव्हे तर मनोरंजक करण्यासाठी अनेक प्रयोग केले आणि आश्चर्य म्हणजे अठराशे ब्याण्णवमध्ये मार्गारेटने आपली स्वतःची शाळा स्थापन केली. ती खूपच लोकप्रिय झाली. मार्गारेट ही प्रतिभासंपन्न शिक्षिका आहे अशी धारणा लोकमनात उमटली. इंग्लंडमधील वेल्स प्रांतातील एक तरुण इंजिनियर मार्गारेटकडे आकृष्ट झाला. त्यांची मैत्री प्रेमात परिणत झाली. त्यांचा वाङ्निश्चयही झाला. पण दुर्दैव असे की त्या तरुणाला भयंकर आजाराने बिछाण्याशी खिळवून टाकले आणि त्यातच त्याचा अंत झाला. मार्गारेटवर दुःखाचा डोंगर कोसळला, पण तिने स्वतःला सावरले आणि मोठ्या धैर्याने आपल्या शाळेत व स्वतःच्या अभ्यासात मन अधिकाधिक गुंतवून घेतले. गुरु लाभला. अठराशे पंच्याण्णव हे तिच्या जीवनातले निर्णायक वर्ष. या वर्षी मार्गारेटच्या जीवनाला एकदम नवी दिशा मिळाली. एका रविवारी मार्गारेटची मैत्रीण लेडी इझाबेल मार्गेसन हिने मार्गारेटला स्वतःच्या घरी एका भारतीय संत महात्म्याच्या भेटीसाठी आमंत्रण दिले. त्या भेटीचा प्रसंग मार्गारेटने स्वतःच वर्णिला आहे. जमिनीवर पालखट मांडून बसलेला, भगव्या रंगाची वस्त्रे परिधान केलेला, कमरेभोवती लाल रंगाचे उपरणे गुंडाळलेला एक भव्य दिव्य पुरुष मी पाहिला. जमलेल्या मंडळींशी बोलताना हा महापुरुष आपल्या एकसुरी पण अंतःकरणातून उमटणाऱ्या आवाजात संस्कृत वचने उद्धृत करीत होता. त्याची ती धीरगंभीर मुद्रा, त्याचे राजस व्यक्तिमत्व आणि परतत्वाला स्पर्श करून येणारा त्याचा आवाज यांनी जमलेल्या सगळ्यांवरच मोहिनी घातली. अधूनमधून हा महापुरुष शिव शिव असे शब्द उच्चारित असे. त्यामुळे तर एकूण वातावरणच धीरगंभीर, भव्यदिव्य होऊन गेले होते. मार्गारेटला त्यात नवीन असे काहीच वाटले नाही, कारण तिने यापूर्वीही पौर्वात्यांच्या पावित्र्याची महती ऐकली होती व त्यात खूप खूप अवगाहन केले होते. पण स्वामीजींचे व्यक्तिमत्व हे मात्र तिला एकदम नवीन होते. मग मार्गारेटला कळले की हे स्वामीजी म्हणजे दुसरे तिसरे कुणी नसून स्वामी विवेकानंदच आहेत. हेच अठराशे त्र्याण्णव साली शिकागो येथील आंतरराष्ट्रीय धर्म परिषदेला आगंतुकपणे हजर राहिले होते आणि यांनीच आपल्या मेधावी वक्तृत्वाने लाखो अमेरिकनांची अंतःकरणे भारून टाकली होती. जागे व्हा. स्वामीजी जे काही सांगत आहेत त्यात नवीन काहीच नाही असे मार्गारेटने प्रथम म्हटले खरे, पण ते तितकेसे बरोबर नाही याची नंतर तिला मनोमन खात्री पटली.
परमेश्वर हेच एकमेव सत्य आहे या स्वामीजींच्या आत्मविश्वासपूर्ण वचनाची तिला वारंवार आठवण होई. एवढेच नव्हे तर तिचे मन त्या वचनाने भारावले होते. स्वामीजींचा तो विश्वास नव नवा नसेलही, पण त्यामागील त्यांची निष्ठा निश्चितच नवीन होती. स्वामीजींनी दुसरेही एक ठाम विधान केले होते, प्रत्येकच धर्म ईश्वराकडे जाण्याचा राजमार्ग आहे. आणि स्वामीजींचे ते तेजस्वी व्यक्तिमत्व, त्यांच्याभोवती खरोखरीच दैदिप्यमान असे तेजोवलय होते. त्यांनी ईश्वरासाठी सर्वस्वाचा त्याग केला होता. त्यांची वचने म्हणजे जुन्या धर्मग्रंथातील वाक्यांचा केवळ पुनरुच्चार नव्हता. चैतन्याने ओथंबलेले त्यांचे शब्द आत्म्याच्या सत्याचा त्यातून साक्षात प्रत्यय यायचा. मार्गारेट दिवसेंदिवस स्वामीजींकडे अधिकाधिक वेधली जाऊ लागली. कडाडणाऱ्या विद्युल्लतेने शतकानुशतकाच्या धर्मभोळ्या कल्पनांना भडाग्नी द्यावा व नवा मार्ग दाखवावा, असा असंख्य वर्षांच्या अज्ञानाचा खडकासारखा अंधकार छेदीत छिन्नीने आपला मार्ग तयार करून घ्यावा. महान गुरूच्या मंत्रदीक्षेने शिष्याचे मन निद्रेतून मरगळीतून बाहेर यावे आणि त्याला आत्मसाक्षात्कार व्हावा. ईशस्पर्श झालेल्या गुरूच्या गूढ वचनांनी शिष्याचा संशय निरास व्हावा. जीवश्च कंठश्च मित्राने प्रामाणिकपणे केलेला निस्वार्थ उपदेश कानी पडला, अगर वत्सल मातेच्या ममतेने मनाला हळूवार सुखाची लहर स्पर्शून जावी, तसे स्वामीजींच्या अंतःकरणाच्या गाभाऱ्यातून उमटलेले ते शब्द ऐकून तिचे मन उजळून जाई. स्वामीजींचे निष्कलंक चारित्र्य, त्यांच्या चैतन्याची अकलंकित दीप्ती या गुणांनी माझे अंतःकरण वेधून घेतले आणि त्यांच्यासाठी मी त्यांच्या मातृभूमीची सेवक बनले, असे मार्गारेटने नंतर नमूद करून ठेवले आहे. एके दिवशी प्रवचनाच्या ओघात स्वामी घनगंभीर शब्दात म्हणाले, या जगात एका परमेश्वराशिवाय माझे दुसरे काहीही नाही, असे भररस्त्यात उभे राहून घोषित करणारी संन्यस्त वृत्तीची वृत्तीची वीस माणसे या जगाला हवी आहेत. इथे बसलेल्या श्रोतृवर्गात अशी घोषणा करू शकणारा कुणी आहे काय? मी आहे. मार्गारेटचे मन पुटपुटले, पण तिच्या भित्रा लाजऱ्या वाणीतून मात्र प्रगट शब्द उमटला नाही. एके दिवशीच्या प्रवचनात भारतातील महिलांबाबत बोलताना स्वामीजी म्हणाले, माझ्या देशातील शिक्षण आणि महिलांचे कल्याण याबाबत माझ्या काही निश्चित योजना आहेत. त्या योजना प्रत्यक्षात उतरविण्यासाठी तुझी सेवा खूपच उपयुक्त ठरेल असा मला विश्वास वाटतो. स्वामीजींचा आपल्यावरील विश्वास पाहून मार्गारेटचे मन उचंबळून आले. पण एवढ्या भव्य कार्यासाठी आपण लायक आहोत काय, असा तिच्या मनात संशय होता. मार्गारेटच्या अंतर्मनाची व्यवस्था हेरून स्वामीजी तिचा विश्वास दृढ करीत म्हणाले, हे जग हलवून सोडण्यासाठी लागणारे मूलभूत गुण तुझ्यात आहेत आणि इतर गुण तुला सहज प्राप्त होतील. तरी उत्तिष्ठत, हे महान महिले, जागी हो. मार्गारेटने आपली प्रिय मायभूमी सोडण्याचा आणि मैलोगणती दूर असलेल्या विवेकानंदांच्या देशाला आपली मातृभूमी मानण्याचा तसेच तेथील लोकांची मनोभावे सेवा करण्याचा धैर्यशाली निर्णय घेतला.
मनाची तयारी करणे इतके सोपे थोडेच होते. स्वामीजींनी तिच्यापुढे भारताचे शब्दचित्र हुबेहूब उभे केले होते. स्वामीजींच्या शब्दांनी तिला भारताचे विविधांगी दर्शन घडविले होते. दारिद्र्य, अज्ञान, असूया आणि अस्वच्छता यांचा भारतात सर्वत्र बुजबुजाट झाला होता. शिवाय तेथील ब्रिटिश राज्यकर्ते आपल्याला पाण्यात पाहतील आणि भारतीय लोक आपल्याकडे संशयाने पाहून आपला तिरस्कार करतील असे तिला वाटायचे. कारण स्वतःच्याच देशबांधवांना अस्पृश्य समजणारे लोक ज्या देशात आहेत अशा देशातील महिलांची सेवा करण्यासाठी आणि मुलांना शिक्षण देण्यासाठी मार्गारेटला आवाहन करण्यात आले होते. तेथील महिला इतक्या सनातनी आणि कूपमंडूक वृत्तीच्या की त्या तर आपल्याला उंबरठा ओलांडू देणार नाहीत. शिक्षणाचाही तोच प्रकार. तेथील लोक आपल्या लाडक्या मुलींना वेगळ्या धर्मावर श्रद्धा असलेल्या परकीय शिक्षिकेकडून शिकायला कधीतरी परवानगी देतील काय? अशा संशयास्पद स्थितीत मार्गारेटचे मन आंदोलने घेत होत असतानाच स्वामीजींकडून तिला धीर देणारा पुढील शब्द संदेश आला. आम्हाला पुरुषाची नव्हे तर महिला सेविकेची गरज आहे. भारतीयांच्या आणि विशेषतः महिलांच्या सेवेसाठी आम्हाला सिंहिणीसारखा पराक्रम करू शकणारी महिला हवी. भारतात थोर महिलांची निर्मिती होण्याचा काळ अद्याप आलेला नाही आणि तोवर आम्हाला इतर देशांकडून उधार उसनवार घ्यावेच लागेल. तुझे शिक्षण, कार्यनिष्ठा, शुद्ध चरित्र, अपार ममता, निर्धार आणि त्याहीपेक्षा अधिक म्हणजे तुझ्या नसानसात खेळ खेळणारे आयरिश रक्त, यामुळे भारताला तुझ्यासारख्या महिलेची नव्हे तुझीच गरज आहे. तरीही नव्या कार्यक्षेत्रात उडी घेण्यापूर्वी तू सर्व बाजूंचा विचार केला पाहिजेस. नव्या कार्यासाठी सगळे कष्ट उपसल्यावरही तुला यश आले नाही आणि तू नाउमेद झालीस तर त्या मनस्थितीत तू वेदांताची कास धरलीस तरी किंवा वेदांताचा त्याग केलास तरी आणि भारताची सेवा करण्याचे व्रत सोडून the less तरीही मी तुझ्या पाठीशी उभा राहीन असे तुला अभिवचन देतो. हत्तीचे बाहेर आलेले सुळे पुन्हा आत जात नसतात, त्याचप्रमाणे माझे शब्दही कधी माघारी जाणार नाहीत. भारतीय भूमीवर अठराशे अठ्ठ्याण्णवच्या जानेवारीच्या अठ्ठावीस तारखेस मार्गारेटला घेऊन येणारी बोट कलकत्त्यात बंदरात नांगरली. मार्गारेटचे स्वागत करण्यास स्वामी विवेकानंद जातीने बंदरावर हजर होते. मार्गारेट लवकरच शहरी जीवनात रुळली आणि ज्या लोकांबरोबर जीवन कंठावयाचे व ज्यांच्यासाठी कार्य करायचे त्यांची ओळख करून घेण्यास तिने सुरुवात केली. तिने मुळीही वेळ न गमावता सर्वप्रथम बंगाली भाषा अवगत केली व बंगाली साहित्याचा अभ्यास आरंभिला. अवतीभोवतीच्या लोकांचा विश्वास आणि माया संपादन करण्यासाठी आणि त्यांच्याशी विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी बंगाली भाषेवर प्रभुत्व असणे आवश्यकच होते. काही आठवड्यानंतर स्वामी विवेकानंदांच्या दोन अमेरिकन शिष्या श्रीमती सारा सी बुल आणि कुमारी जोसेफाईन मॅकलिऑड ह्याही भारतात आल्या. मग त्या तिघी जीवश्च कंठश्च मैत्रिणी बनल्या.
त्यांची झोपडी हा आश्रमच बनला. स्वामी विवेकानंद तेथे दररोज कधी एकटे तर कधी आपल्या संन्यासी बंधुगणांसह यायचे. स्वामीजींनी पाऊल ठेवताच ती झोपडी ईश्वरी चैतन्याने उजळून निघायची. अंगात तेजाचा संचार झाल्यासारखं स्वामीजी आपल्या शिष्यांपुढे तासनतास बोलत राहायचे. भारत, भारताचा इतिहास, भारतीय संत, वीरपुरुष, वीरांगना, महाकाव्ये, पुराणे, भारतीय कवी, वास्तुशास्त्रज्ञ, शिल्पकार आणि त्याहीपेक्षा पलीकडे म्हणजे भारतीय ऋषी हा स्वामी विवेकानंदांच्या प्रवचनांचा विषय असे. एके दिवशी कुमारी मॅकलिऑडने विचारले, स्वामीजी, तुमच्या सर्वंकष सेवेसाठी मी काय करावे? स्वामीजींचे हे उत्तर हा आपल्यासाठीही संदेश आहे असे मार्गारेटच्या मनावर बिंबले. निवेदिता. दक्षिणेश्वराचा देवपुरुष श्री रामकृष्ण परमहंस हे स्वामी विवेकानंदांचे गुरु. ते अठराशे शहाऐंशीमध्ये अनंतात विलीन झाले होते. परमहंसांच्या साध्वी पत्नी श्री शारदा देवी यांना परमहंसांचे अनुयायी भक्त पूजनीय माताजी मानित. माताजीही सगळ्यांना आशीर्वाद देत आणि पवित्र व कल्याणकारी कार्य करण्यासाठी उत्तेजन देत. पूजनीय माताजींना भेटण्यास मार्गारेट अधीर झाल्या होत्या. पण संशयाची बोचणीही तिच्या मनाला डाचत होती. आपण केवळ परकीयच नव्हे तर म्लेंछ आहोत आणि आपल्या निष्ठाही वेगळ्या आहेत. तेव्हा भारतीय सनातनी रीतिरिवाजात वाढलेल्या माताजी आपले व आपल्या मैत्रिणींचे स्वागत करतील की नाही अशा शंकेची चुटपुट मार्गारेटच्या मनाला लागून गेली. पण श्री शारदा देवी म्हणजे ममता आणि पावित्र्याची जणू मूर्तीच होत्या. त्यांनी मार्गारेट, सारा बुल आणि मॅकलिऑड यांचे आपल्या मुलींप्रमाणे स्वागत केले. पंचवीस मार्च अठराशे अठ्ठ्याण्णव हा मार्गारेटच्या जीवनातील सर्वाधिक पवित्र आणि अविस्मरणीय दिवस ठरला. हाच तो दिवस की ज्या दिवशी तिच्या गुरूंनी मार्गारेटचे जीवनपुष्प ईश्वराच्या पूजेसाठी आणि भारताच्या सेवेसाठी वाहून टाकले. तो शुक्रवार होता. स्वामी विवेकानंदांनी तीनही शिष्यांना मठात नेले. मार्गारेट सर्वात पुढे होती. ती मंदिरात गेल्यावर स्वामींनी ठरलेल्या सोपस्कारानुसार भगवान शंकराची पूजा कशी करावी हे तिला शिकविले. नंतर कुणाच्याही मदतीशिवाय तिच्याकडून सांगोपांग पूजा करून घेतली. इष्टदेवतेचे पूजन करण्याची रीती गुरुकडून शिकायला मिळणे ही शिष्यांवरील अनन्य कृपाच होय. या पूजेचे वेळीच मार्गारेटची तंद्री लागली आणि त्या अवस्थेतच स्वामीजींनी तिला ब्रह्मचर्याची शपथ देऊन शिष्यत्व प्रदान केले. याचवेळी मार्गारेटला निवेदिता हे नामाभिधान देण्यात आले. निवेदिता म्हणजे निष्ठावान. भगवान बुद्धाच्या चरणावर कमळाची फुले वाहण्यास स्वामीजींनी निवेदिताला सांगितले आणि नंतर धीरगंभीर आवाजात त्यांनी शिष्येला आशीर्वाद देऊन पुढील संदेश दिला. जा माझ्या कन्ये, जा. ज्या आत्म्याने बुद्धजन्म प्राप्त करण्यापूर्वी पाचशे जन्म घेतले, जो शब्द प्रेमाचा आणि निस्वार्थ त्यागाचा मूर्तिमंत आविष्कार होता, त्या महान बुद्धात्म्याने जो मार्ग अनुसरला त्याच मार्गाने तूही जा.
ती शाळा एक प्रयोग. अठराशे अठ्ठ्याण्णवच्या नोव्हेंबरच्या तेरा तारखेस निवेदिताने एका किरायाच्या झोपडीत आपली चिमुकली शाळा सुरू केली. निवेदिताच्या व्यक्तिमत्वाची छाप पाहणाऱ्यांवर प्रथम क्षणीच पडत असे. तिच्याबद्दल आदर वाटावा असे देखणे व्यक्तित्व, तिच्या अंगावरील हिमशुभ्र बायघोळ झगा, कमरेभोवती निवाळ आवळलेला रेशमाचा पट्टेवजा कसा, त्यामुळे तर तिच्या नैसर्गिक रुबाबदार आणि मनोहारी व्यक्तिमत्वाला शाही ऐश्वर्याची झालर लागून जात असे. गळ्यातील रुद्राक्षमाळेने तिच्या साधुत्वाची खूण पटत असे. जेव्हा निवेदिता एखाद्या जाहीर समारंभात व्याख्यानासाठी जात तेव्हा लोक उत्स्फूर्तपणे उभे राहून त्यांना अभिवादन करीत असत. शाळा तर सुरू झाली, पण विद्यार्थिनी कशा मिळवायच्या हा निवेदिताला पेच पडला. ती दारोदार गेली आणि मुलींच्या पालकांशी चर्चा करून मुलींना शिक्षण देण्याबाबत त्यांच्या मनात जे दूषित पूर्वग्रह होते ते नाहीसे करण्याचे प्रयत्न तिने केले. मुलींना शाळेत घालायचे मोठी न नवलाची कल्पना आहे, असे उद्गार पालकाच्या तोंडून ऐकू आले. अनेकांनी तर निवेदिताची मस्करी केली. पण या विरोधाला न जुमानता निवेदिताने नेटाने आपला प्रयत्न चालूच ठेवला व अखेर निरनिराळ्या वयाच्या काही मुली विद्यार्थिनी म्हणून मिळविण्यात तिला यश आले. तिने या मुलींना लिहायला वाचायला शिकविले. तसेच चित्रकला, रंगचित्रकला आणि मातीची बाहुली व शिल्पे तयार करण्याचे शिक्षण दिले. अवतीभोवतीच्या लोकांवर निवेदितेचे निरतिशय आणि सखोल प्रेम होते. त्यामुळेच सुरुवातीचा विरोध मोडून पडला आणि निवेदितेला आजूबाजूच्या घरात व लोकांच्या अंतःकरणात प्रवेश मिळविण्याचा मार्ग मोकळा झाला. ती निरनिराळ्या कुटुंबांची घटक बनून गेली. कलकत्ता शहराच्या उत्तर भागात तर निवेदितेला सगळेजण भगिनी निवेदिता म्हणून संबोधू लागले. एकदा एक दुर्दैवी माता आक्रोश करीत आली आणि हुंदके देत रडू लागली. रडत रडत ओरडत निवेदितेला म्हणाली, लवकर चल, माझं अखेरचं मूल जीवनाची अखेरची घटका मोजीत आहे. निवेदिता धावतच त्या बाईच्या घरी गेली, पण ती पोहोचण्याआधीच त्या मुलाचे प्राण कुडीतून बाहेर निघून गेले होते. त्या शोकविव्हल मातेने आपल्या मृत बालकाला उराशी धरले व ती अनेक तास विलाप करीत राहिली. अखेर तिने निवेदितेलाच मिठी मारली आणि म्हणाली, सांग आता मी काय करू? माझा तान्हुला कुठे गेला? आपल्या सांत्वनपर वाणीने निवेदितेने त्या मातेला धीर दिला व म्हणाली, आता शोक करू नकोस. तुझा बाळ थोरल्या आईकडे गेला आहे. तो आता कालीमातेच्या कुशीत आहे. निवेदिताने ही घटना स्वामीजींना सांगितली. तेव्हा स्वामीजींनी तिला जो धीराचा संदेश दिला तो असा, मृत्यूचीही पूजा कर निवेदिते, जे भयानक असेल त्याचीही सौंदर्याची करतेस तशीच पूजा कर. निवेदिताने स्वामीजींचा हा संदेश अंतःकरणावर कोरून घेतला आणि तिला कळून आले की मृत्यू म्हणजे दुसरे काही नसून जीवनाच्या चेहऱ्याची मागील बाजू आहे आणि हा तिला झालेला नवसाक्षात्कार खरा की खोटा याची कसोटी लागण्याचा प्रसंगही लवकरच आला. धन्यवाद.